दरवाजा वाजलाय आणि श्रेयांश दरवाजा उघडतोय, तर पाहूयात आता कोण असेल रे. सो चला तर तुम्ही पाहू शकता इथे जी गावरान कोंबडी आहे ती मी छान शिजून घेतलेली आहे. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच youtube चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आता अकरा वाजून गेलेले आहेत आणि मी रेडी झालेली आहे. तर सकाळी श्रेयांशला स्कूलला वगैरे सोडून आले, त्याची सध्या रिटर्न एक्झाम चालू आहे. ओरल झाली गावावरून आल्यावरती मग ते चालू होतं त्याचे एक्झाम्स वगैरे, पुन्हा ते स्कूल रू आपलं रुटीन वगैरे त्याचं व्यवस्थित होण्यासाठी. तर त्याच्यामुळे मी काय ब्लॉग बनवले नव्हते. तर आज बऱ्याच दिवसातून ब्लॉग बनवते, तर म्हणलं चला आज ब्लॉग बनवूया. तर आत्ता मी ते गॅलरीमध्ये आलेली आहे, तर मी करणार आहे दळण, तर ते आहे गव्हाचं. तर मग म्हणलं चला आज ब्लॉग बनवूयात आणि आज दिवसभरात काय काय करते तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करूया. तर चला आज मस्त ऊन वगैरे पडलं आहे, थंडीमध्ये उन्हाची खूप गरज असते. तर मग म्हणलं गॅलरीमध्ये बसूनच हे करते, म्हणजे दळण पण थोडंसं उन्हामध्ये ठेवता येईल, मग ते लवकर गिरणीतून त्याचं पीठ व्हायला पण जास्त टाईम नाही लागत. तर मग त्याच्यामुळे तर चला तुम्ही पाहू शकता छान ऊन वगैरे पडलेलं आहे आणि झाडं पण मनी प्लांट पण छान झालेला आहे, तर तो पण तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा जो मनी प्लांट आहे तर त्याची ग्रोथ छान झालेली आहे आणि आता त्याला एक्स्ट्राचे फाटे उठायला लागलेले आहेत ना, तर मग ते मी असे केलेले आहेत. थंडीमध्ये थोडासा पिवळा पडतोच, जास्त पाणी म्हणा किंवा वातावरणामुळे म्हणा, तर ते थंडीमध्ये थोडंसं होतच असतं मनी प्लांटला. तर पाहू अजून काही जास्त झालेलं नाही आहे, जास्तच झालं तर मग जे काही उपाय असतात तर आपण ते पण करूयात. दाखवायचं नसतं परंतु ठीक. तर चला अशा प्रकारे झाडं आलेली आहेत, जास्त नाही लावत मी, कारण की मग कसं होतं कुठे बाहेर वगैरे गेले तर मग त्याला पाणी द्यायचं राहून जातं. तीन चार दिवसाच्या वरती आपण गेलो तर मग ती खराब होऊन जातात आणि गॅलरीमध्ये पण एवढा स्पेस नाही आहे, एवढा लागतोच आम्हाला, तर मग त्याच्यामुळे. तर चला मग आता बरेच दिवस ब्लॉग नाही बनवले, मध्ये तुळशीचं लग्न वगैरे पण झालं आणि श्रेयांशच्या पण एक्झाम चालू होता, तर त्याची ओरल चालू होते, मग ते त्याच्याकडून करून घ्यायचं. तर आजपासून त्यांची रिटर्न चालू आहे, मग रिटर्नचा एवढा इश्यू येत नाही आणि ओरलचा पण त्याचा एवढा येत नाही, परंतु करून तर घ्यावंच लागतं. तर चला मग आता छान दळण करून घेते आणि मग पुढे दिवसभरात काय काय करते तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. सो स्टे ट्यून गाईज. सो चला तर मग आता मी छान दळण करून घेत आहे. तर गव्हाचं आहे, पाच किलो गहू आहेत, तर मग त्याचंच दळण करायचं आहे. तर मग चला, तर त्याच्या पहिले मी गॅलरी थोडीशी झाडून घेतलेली, मग म्हणलं की दळण वगैरे करायचं आहे तर थोडंसं क्लीन पाहिजे. daily नाही झाडणं होत, मग मी अल्टरनेट डेज किंवा मग आठवड्यातून एकदा तर आम्ही धुवून घेतोच. आणि किती जरी झाडलं तरी धूळ बसते. तर चला मग छान दळण करून घेते आणि थोडंसं सांगितल्याप्रमाणे उन्हामध्ये हे करून घेते. ताट आणलेलं मी, परंतु ठीक आहे.
विकतचं गहू आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये एवढं काय नसतं, परंतु एकदा चाळून एकदा व्यवस्थित क्लीन करून घेतलं एवढं काय नसतं त्याच्यामध्ये, तर बरं पडतं, म्हणजे आपल्याला खायचं असतं तर त्याच्यामुळे. तर तुम्ही पाहिलं असेल काय चाळताना पण काय पडत नाही आणि हे केल्यावरती यावेळेस थोडेसे वेगळे गहू आणलेले, तर मग त्याच्यामुळे याच्यामध्ये एवढं काय नाही. लास्ट टाईम लास्ट टाईम घरचे गहू होते ना, तर मग त्याच्यामध्ये नंतर नंतर काय होतं सोंडे वगैरे होतात आणि इकडच्या वातावरणामुळे तर लगेच होऊन जातं. तर तुम्ही पाहू शकता यावेळेसच्या गव्हामध्ये काहीच नाही आहे, त्याच्यामुळे काही जास्त टाईम नाही लागणार. श्रियांशला घ्यायला गेले की मग जाताना खाली ठेवून जा. तर चला मग एवढं सगळं दळण करून घेते आणि मग बोलेल तुमच्यासोबत.
A few moments later.
So चला तर फायनली माझं दळण करून झालेलं आहे आणि मी जे गहू आहेत तर ते तुम्हाला सांगितलं थोडा वेळ उन्हामध्येच राहून देते. तर मग चला आता लवकर झालं, कारण की कायच नव्हतं गव्हामध्ये, तरी पण एकदा थोडेसे हे करून घेतले, किती पण चांगले आणले तरी एकदा एक, कारण की आपल्याला ते खायचे असतात, तर मग त्याच्यामुळे. तर मग चला आता बाकीची जी कामं आहे घरातली तर ती श्रियांश याच्यात काय नाही आवरावर करायची असते, तर मग तेवढी सगळी करून घ्यायची, म्हणजे कसं आल्यावरती श्रियांश पुन्हा पसारा करायला मोकळाच. तर पुन्हा पसारा होणार आहे हे माहिती असून पण आपण आवरतो, तर मला वाटतं हे फक्त आईच करू शकते. तर मग चला माहिती असून पण याला किती म्हणजे धाडस म्हणावं लागेल की पुन्हा आलं की त्या पसारा करणारच आहे हे तर आपल्याला माहिती, तरी पण आपण आवरून ठेवतो कारण की त्याला पुन्हा पसारा करायला भेटावा म्हणून. तर चला असं मग थोडीशी जी घरातली कामं आहेत तर ती आवरून घेते. तर मग आल्यावरती काय नाही, मी साडेनऊ वाजता त्याला सोडून यायला, मग नाश्ता वगैरे करते, त्याच्यातच दहा वगैरे होतात आणि मग पुन्हा घरातलं आवरायचं, थोडासा पसारा असतो झाडून वगैरे घ्यायचं, मग ते सगळ्या गोष्टी असतातच. पुन्हा आपण थोडंफार काय आवरतो, कपडे असतात, मग भांडे असतात, तर मग ती सगळी करून घेतो. थोडीशी भांडी असतात माझी, परंतु मग ती मी कसं मग दुपारी पण जेवल्यावरती होतात, मग मी ती थोड्या वेळाने घासते. तर चला असं मग ती थोडीशी जी काही कामं आहेत तर ती आवरून घेते आणि मग बोलेल तुमच्यासोबत. चला तर मग मी मगाशी थोडंसं आवरलं घरामधलं आणि आता साडेबारा वाजत आलेले आहेत, तर चाललेले आहे श्रियांशला घ्यायला, तर सोबतच जाताना दळण घेऊन जाणार आहे. तर चला मग श्रियांशला घेऊन येते, भाऊ कशी एक्झाम दिली आहे काय रिटर्न आहे तर ते नंतर दाखवतात मामाला. तर चला मग आता त्याला घेऊन येते.
Five hours later.
दरवाजा वाजलाय आणि श्रियांश दरवाजा उघडतोय, तर पाहूयात आता कोण असेल रे.
ये मामाला का यो श्रेयांशसाठी खाऊ आणलाय. काय सांगितलेलं आणायला?
माझ्यासाठी आणलंय. काय आजोबांना टाइम आहे अजून यायला, मी आधी आलो ना.
माझ्यासाठी खाऊ आणलाय माझ्या भावानी. तुला नाही आणला?
काय तू कुठं म्हणला रेडीमेड घेऊन ये? त्याच्यात आहे, हा दुकानातच राहिली रेडीमेड. अरे नाही, मी छोटी आणली, चालेल का? का मोठी पाहिजे? नक्की चालेल का? नक्की पक्का कन्फर्म. एक देऊ का अजून एक देऊ?
ये एक मम्माला असेल ना?
अजून एक देऊ का? अरे अजून एक देऊ का?
बस बस बस.
बास ना, किती खातो?
ये thank you thank you love you. Shreyansh आता शेअरिंग करायला शिकलाय हो ना?
A few minutes later.
पोचलो इथं.
कोण आलंय?
हा एसटीत गेलं
happy का?
मग ते नाही नाही ट्रेन सकाळी गारठाला का कसं यायचं ट्रेन. हो मग आलो आज तरी बी.
A few moments later.
आणि इथे ठेवलेला आहे पप्पांसाठी चहा. तर चला मस्त चहा उकळवते. समोसे आणलेत परंतु ते समोसा नको बोलले. मस्त चहा उकळून घेते.
One hour later.
तर चला आता श्रेयांश आणि मामा बाहेर चाललेत ना?
चौदा हाय कॅमेरा चल, हाय कर सगळ्यांना.
तुम्ही दोघं बाहेर चाललेत ना?
हाय कर, उड्या नाही मारायच्या आता. हाय कर जागेवरती, चल. हाय कर, हाय कर. हा, कुठं? इथे इथे खाली कॅमेरा. हा, कुठे चाललोय आपण? कुठे? उलटच करेन तुला. कुठं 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 जायचं?
नाही नको, खाल्लंय त्यांनी.
हा सांग काय आणायला? अरे कोंबडी आणायला चाललोय. मन कोंबडी आणायला. chicken खायचे का तुला?
सो चला तुम्ही आता पाहिलंच असेल तर पप्पा चहा पाणी वगैरे करून मग पुन्हा खाली गेले बसायला, कारण की त्यांच्या इथं सगळ्यांशी ओळखी आहेत, बरेच दिवस राहिलेले, तर त्याच्यामुळे मग सगळ्यांशी गप्पा वगैरे मारतील. आणि मग श्रेयांशचं आवरायचं होतं, मग त्याच्यामुळे श्रेयांश मामासोबत गेलं. तर मग चला आता ते थोडंसं काही सामान होतं, तर मग आजच nonveg करणार आहोत, कारण की उद्या एकादशी वगैरे आहे. तर मग म्हणलं त्याच्यामुळे तसं सोमवारचं खात नाही आम्ही, परंतु ठीक आहे.
तर चला मग आता मी तोपर्यंत तयारी करून घेते बा की भाजीची वगैरे. मग आल्यावरती एका साईडला शिजायला टाका आणि एका साईडला भाकरी करून घेते. तर चला मग आता यावेळेस कोंबडी आणतोय आम्ही, तर बॉयलरवालं chicken नाही आणणार आहोत, तर आर आरवाली कोंबडी आणतोय. तर पाहूयात आता कोणती भेटते, काय कशी भेटते, तर त्याच्यावरती डिपेंड आहे. तर चला मग तोपर्यंत तयारी करते, मग तो तयारी होईपर्यंत भाऊ घेऊन येईलच. मग मस्त बनवूया झणझणीत chicken. चला तर मग तुम्ही पाहू शकता इथं मी जे chicken आहे तर ते शिजायला टाकलेलं आहे. चिकनच आलं तर कोंबडी आणली त्याने गावरान, तर ते आर आरवाले आण बोललेलं पण ती पण नव्हती, मग गावरान आणली आणि त्याच्यात लेग पीस ठेवले तर तिला शिजायला खूप टाईम लागेल. तर मग चला मी इथे शिजायला टाकलेली आहे, सोबत इथे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. मी सेपरेटच करते, त्याच्या प्लेट ठेवून हे करायला मला जरा रिस्क वाटते तर त्याच्यामुळे. तर चला मग आता शिजेपर्यंत साईडला भाकरी करून घेते. आता आम्ही चार पाच श्रेयांश पकडून पाच जण आहोत, तर मग सात आठ भाकरी तरी करावं लागतील. तर ज्वारीच्या आहेत तर मग पटापट ज्वारीच्या भाकरी करून घेते. तोपर्यंत इकडे शिजन लसूण वगैरे सोलून ठेवलेलं आहे. मग भाकरी झालं की मसाला करून घेते आणि पटकन भाजी टाकते, तोपर्यंत शिजवते. तर चला मग आता सगळं करून घेते आणि त्याच्यानंतर मम्मीने काय काय दिलं आहे, परत पप्पांनी काय काय आणलं म्हणजे श्रेयांश आजोबांनी, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर बाबा आज टाईम भेटला तर आज करेन, कारण की आता स्वयंपाक वगैरे त्यातच खूप टाईम जाईल. आणि जर का नाहीच टाईम भेटला तर मग उद्या वगैरे शेअर करेल. आणि हो, आजोबा कशासाठी आलेत तर तो थोडासा सस्पेन्स आहे, तर ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेल. त्यासाठी हा पण ब्लॉग पूर्ण पहा आणि नेक्स्ट ब्लॉग पण पाहायला विसरू नका. तर चला मग आता इथे शिजायला ठेवलेलं आहे, तर आता मी पटकन भाकरी करून घेते.
One hour later.
So चला तर तुम्ही पाहू शकता इथे जी गावरान कोंबडी आहे ती मी छान शिजून घेतलेली आहे, मस्त अशी शिजलेली आहे. टाईम लागला परंतु शिजली. तर चला मग आता मी क पातेल्यामध्ये nonveg म्हटल्यावरती पातेलंच पाहिजे, तर पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवले आणि इथे मी मसाला वेगवेगळा वाटून घेतलेला आहे, कारण की मसाला जास्त होता आणि एका ह्याच्यात बसणार नव्हता. तर काय नाही, आपला कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि थोडीशी फुटाणे घेतलेले आहे. तर चला गावरान जरी असलं तरी रेसिपी तीच आहे. तर चला मग भाजी करते मस्त झणझणीत आणि मग दाखवते तुम्हाला कशी झाली.
सो तुम्ही पाहू शकता भाजी इथे कमी गॅसवरती मी थोडीशी उकळायला ठेवलेली आहे. मस्त असं कट आलेला आहे आणि कलर तर तुम्ही पाहू शकता. तरी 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 जास्त घट्ट नाही बनवली, कारण की पप्पांना जास्त मसाल्याचं नाही आवडत, तर थोडंसं पातळच आवडतं, म्हणजे चुरून खायला बरं पडतं. तर चला आता छान उकळून देते आणि मग नंतर पाहू हे कधी येतात त्याच्यावर जेवण.
Two hours later.
So चला तर मग आमचं मस्त असं जेवण वगैरे झालं. तर झणझणीत असं तुम्हाला सांगितलं कोंबडीचा बेत होता आज आणि मग त्याच्यानंतर भाजी पण छान झालेली. तर चला श्रेयांशने काय जास्त जेवण नाही केलं, कारण की तुम्हाला सांगितलं त्याचं थोडंसं अल्सरचं त्याला जो प्रॉब्लेम आहे तर तो होत आहे, तर त्याच्यामुळे. तर चला आता पाहू किती दिवसात, त्या आठ दिवसाचा काहीतरी टाईम स्पॅन आहे. तर चला मग
आणि मग रोज औषध लावलं, मग माझे दुखणं गेला आणि त्याच्यासारखं फायटिंग करायला आहे. मग त्यांनी एक लात मारली, मग डायरेक्ट सुद्धा चांदमध्ये गेला.
तर चला मग असा होता आमचा हा आजचा दिवस. तर आज कोण आजोबा आणि मामा आले. तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पप्पा, त्या ओळीसनी एक लात मारली, मग मग तो दुखण्यावाला डायरेक्ट हवामध्ये गेला.
चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.